सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी बाराशे नव्याण्णव ते तेराशे अठरा. सर्व भूतांच्या अंतरी हृदय महांबरी चिद्वृत्तीच्या सहस्त्रकरी उदयलासे जो अवस्थात्रय तिन्ही लोक प्रकाशूनी अशेख अन्यथा दृष्टी पांथिक चेवविले. वेदोदकाच्या सरोवरी फाकता विषय कल्हारी इंद्रिय षटपदाचारी जीव भ्रमराते. असो रूप कहे तो ईश्वरू सकल भूतांचा अहंकारू पांघरोनी निरंतरू उल्हासत असे. स्वमायेचे आडवस्त्र लावणी एकला खेळवी सूत्र बाहेरी नटी छायाचित्र चौऱ्याऐंशी लक्ष. या ब्रह्मादी कीटाला शेषाही भूत जाता देहाकार योग्यता पाहोनी दावी. तेथ जे देह जया पुढे अनुरूपपणे मांडे ते भूत तया रूढे हे मी म्हणोनी. सूत सुते गुंतले तृण तृणची बांधले का आत्मबिंबा घेतले बाळके जळी. तया परी देहाकारे आपण पेची दुसरे देखोनी जीव आविष्करे आत्मभूत. ऐसेनी शरीराकारी यंत्री भूते अवधारी वाहुनी हालवी दोरी प्राचीनाची. तेथ जया जे कर्मसूत्र मांडूनी ठेविले स्वतंत्र ते तिये गती पात्र होची लागे. किंबहुना धनुर्धरा भूता ते स्वर्ग संसारा माझी भोवंडी तृणे वारा आकाशी जैसे. भ्रामकाचे निसंगे जैसे लोहवे ढारिगे तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूत. जैसे चेष्टा पुलिया समुद्राधिक धनंजया चेष्टती चंद्राची या सन्निधी एकी. तया सिंधू भरिते दाटे सोमकांता पाझरू फुटे कुमुदा चकोरांचा फिटे संकोचूत. तैसी बीज प्रकृतिवशे अनेके भूते केशे चेष्ट विजती तो असे तुझिया हृदयी. अर्जुन पण न घेता मी ऐसे जे पंडू सुता उठतसे ते तत्वता तयाचे रूप. या लागी तो प्रकृती दे प्रवर्तशील हे निरुते आणि ते झुंजवील तुते न झुंजशी जरी. म्हणून ईश्वर गोसावी तेणे प्रकृती हे नेमावी तिया सुखे राबवावी इंद्रिये आपुली. तू करणे न करणे दोन्ही लावणी प्रकृतीच्या मानी प्रकृती ही काधिनी हृदयस्थ जया. श्रीराम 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 श्रीराम.